हॅलो, आज आपण बटाट्याचे पेटीस हे उपवासाला करणार आहोत. बटाटे स्मॅश करून घेऊया. बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा हे मीठ टाकल्यावर कालवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बटाट्याचे आपण असे गोळे बनवून घेतले, थोडे असे ते चपटे करायचे. इथे गॅस पेटवलेला आहे, गरम होतो आहे. तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल तुम्ही काही घेऊ शकता. माझ्याकडे थोडंसं तूप आहे, त्यामुळे मी आज तुपात करते. आणि हे असं एक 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 ठेवायचं आहे. खूप छान लागतात. तूप असं सगळीकडे लागलं पाहिजे, नाहीतर ते खाली लागतात. थोडं तूप आपण असं वरूनही टाकूया. आता हे गरम होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला चटणी शिकवते. खोबरं आणि मिरची आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी. हे मिक्सरला लावून त्याची आपण चटणी बनवून घेणार आहोत. सॉरी, चटणीमध्ये मी थोडं लिंबू पण पिळून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. अशा प्रकारे आपली चटणी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला आपण हे पलटूया.
हे बघा किती सुंदर कलर आला आहे त्याला, गोल्डन. आणि हे बटाटे ना शिजवलेले असतात, त्यामुळे यांना जास्तही शिजवायची काही गरज नाही. दोन्ही बाजूनी असं गोल्डन झालं की गॅस बंद करून टाकायचा. बघू शकता तुम्ही याचा कलर खूप छान आला आहे आणि चवीला पण ते खूप छान लागतं हे. आणि खोबऱ्याची, शेंगदाणे आणि मिरची याची चटणी. आम्ही कोथिंबीर आणि जिरं खात नाही, त्यामुळे मी ते नाही टाकलं ह्याच्यामध्ये. तुम्ही खात असाल तर तुम्ही तेही टाकू शकता, नो प्रॉब्लेम. आपले उपवासाचे पेटीस बटाट्याचे झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.